नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जून ते सप्टेंबर 2025मध्ये अतिवृष्टी आणि पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष पॅकेज जाहीर केलेला आहे. याचा शासन निर्णय 9 ऑक्टोबर 2025 रोजी शासनानं निर्गमित केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यातील बहुतांशी जिल्ह्यांमध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी आणि पुरामुळं आपत्ती उद्भवलेली होती. यामुळं शेतकऱ्यांचं शेती पिकं नुकसान, शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्य आणि पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू साहित्य नुकसान, वैयक्तिक त्याचबरोबर सार्वजनिक मालमत्तेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पुरामुळं बाधित तात्पुरत्या स्थलांतरित कुटुंबांना तातडीची मदत पुरवण्याची कार्यवाही करण्यात येत आहे. विभागीय आयुक्तांकडून आणि कृषी विभागाकडून नुकसानीबाबत प्राप्त तपशिलानुसार जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत 253 तालुक्यातील शेतीपीक, शेतजमीन नुकसान, त्याचबरोबर वैयक्तिक आणि सार्वजनिक मालमत्तेचं झालेलं नुकसान विचारात घेऊन शासनानं 7 ऑक्टोबर 2025 रोजी घेतलेल्या निर्णयानुसार बाधितांना, आपत्तीग्रस्तांना विशेष मदत पॅकेज म्हणजेच रिलीफ पॅकेज आणि सवलती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांचं जे नुकसान अतिवृष्टीमुळे झालेलं आहे, हे नुकसान भरून काढण्यासाठी शासनानं आर्थिक मदत दिलेली आहे. यामध्ये आपदग्रस्त मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना देय आर्थिक सहाय्य किती असेल तर 4 लाख रुपये मृत व्यक्तीच्या वारसांना मिळणार आहेत. त्याचबरोबर अवयव अथवा डोळे निकामी झाले असल्यास आर्थिक देय सहाय्य किती असेल तर 40% ते 60% अपंगत्व आल्यास 74,000 रुपये, 60%पेक्षा जास्त अधिक अपंगत्व आले असेल तर 2.5 लाख रुपये मिळणार आहेत. जखमी व्यक्ती इस्पितळात दाखल झाला असल्यास एक आठवड्यापेक्षा अधिक कालावधी असल्यास 16,000 रुपये, एक आठवड्यापेक्षा कमी कालावधी असल्यास 5,400 रुपये. पूर्णतः नष्ट झालेल्या पक्क्या कच्च्या घरांसाठी 1,20,000 रुपये प्रति घर सपाट भागातील, 1,30,000 रुपये डोंगराळ भागातील घरांसाठी मिळणार आहेत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अंशतः पडझड झालेल्या घरांसाठी म्हणजेच किमान 15% नुकसान झालेल्या घरांसाठी 65,000 रुपये प्रति घर पक्क्या घरांसाठी, त्याचबरोबर कच्च्या घरांसाठी 4,000 रुपये मिळणार आहेत. झोपडीचं नुकसान झालं असेल तर 8,000 रुपये प्रति झोपडी, गोठ्याचं नुकसान झालं असेल तर 3,000 रुपये प्रति गोठा. मृत जनावरांसाठी दुधाळ जनावर असतील तर 37,500 रुपये प्रति जनावर, ओढकाम करणारी जनावरं 32,000 रुपये प्रति जनावर, लहान जनावरं 20,000 रुपये प्रति जनावर, शेळी मेंढी 4,000 रुपये प्रति जनावर, कुक्कुटपालन 100 रुपये प्रति कोंबडीसाठी मिळणार आहेत. शेती पिकांच्या नुकसानासाठी जिरायत पिकं असतील तर 8,500 रुपये प्रति हेक्टर, 3 हेक्टरच्या मर्यादेत. खात्रीशीर सिंचनाखालील म्हणजेच बागायत पिकं 17,000 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेत देणार आहेत. बहुवार्षिक पिकं 22,500 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत. 10 नंबरचा जो पॉईंट आहे तो आहे शेत जमिनीचं नुकसान. नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतजमिनीवरील गाळ काढणे यासाठी 18,000 रुपये प्रति हेक्टर.
दरड कोसळणे, जमीन खरडणे, खचणे, नदीपात्र प्रवाह बदलल्यामुळे शेतजमीन वाहून जाणे यासाठी केवळ अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना 47,000 रुपये प्रति हेक्टर मदत मिळणार आहे. 11 नंबरचा जो पॉईंट आहे तो आहे मत्स्य व्यवसाय. मत्स्य व्यावसायिकांना बोटीची दुरुस्ती, जाळी यासाठी मदत 6,000 रुपये, बोटीची अंशतः दुरुस्ती करण्यासाठी 15,000 रुपये, पूर्णतः नष्ट झालेल्या बोटीकरिता 3,000 रुपये, अंशतः बाधित झालेल्या जाळ्यांच्या दुरुस्तीसाठी 4,000 रुपये पूर्णतः नष्ट झालेल्या जाळ्यांसाठी मिळणार आहेत. त्याचबरोबर अतिवृष्टीमुळे जे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे त्यामुळं शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी काही सवलती शासनातर्फे देण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये जमीन महसुलात सूट, सहकारी कर्जाचं पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती 1 वर्षासाठी, तिमाही वीज बिलात माफी, परीक्षा शुल्कात माफी, 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांची फी माफी. या आदेशान्वये देण्यात येणाऱ्या विविध सवलतीबाबत योजनेचे स्वरूप, त्याबाबतच्या सविस्तर मार्गदर्शक सूचना किंवा आदेश संबंधित प्रशासकीय विभागाने निर्गमित करावेत. शेतकरी मित्रांनो, या रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना खतं, बी बियाणं घेण्यासाठी प्रति हेक्टरी 10,000 रुपये प्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेत मदत कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेटपणे जातील. याबाबत आवश्यक ती कार्यप्रणाली आणि निधी उपलब्धतेबाबत कार्यवाही करावी. पशुसंवर्धन विभाग जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये मोठे पशुधन, लहान पशुधन, कुक्कुट पक्षी मृत पावलेले आहेत. याबाबत शासन निर्णय 27 मार्च 2023च्या निकष व दरानुसार मदत आणि पुनर्वसन विभागाकडून मदत अनुज्ञेय राहील. याबाबतची कार्यवाही जिल्हास्तरावरून प्रचलित निकषानुसार उपलब्ध असलेल्या उणे प्राधिकरण सुविधेनुसार तातडीनं करायची आहे. 27 मार्च 2023च्या शासन निर्णयाच्या निकषाबाहेरील वाढीव पशुधन हानी, पशुधन हानीसाठीचे निकष शिथिल करण्यात येऊन जेवढे पशुधनाचे नुकसान झाले आहे त्या सर्व पशुधन हानीबाबत पशुसंवर्धन विभागामार्फत कार्यप्रणाली, मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात येतील. 7 नंबर पॉईंट, रोजगार हमी योजना मनरेगा विभाग जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यांच्या शेतजमीन खरडून जाऊन झालेल्या नुकसानीसाठी शासन निर्णय 27 मार्च 2023च्या निकष आणि दरानुसार मदत व पुनर्वसन विभागाकडून मदत अनुज्ञेय राहील. या मदतीव्यतिरिक्त रोजगार हमी योजना म्हणजेच मनरेगा विभागामार्फत शेतकऱ्यांच्या शेतजमिनी लागवडी योग्य करण्यासाठी जास्तीत जास्त 3 लाख रुपये प्रति हेक्टर या मर्यादेत 2 हेक्टरपर्यंत 5 लाख अनुज्ञेय राहील. याबाबतची सविस्तर कार्यप्रणाली, मार्गदर्शक सूचना रोजगार हमी योजना मनरेगा विभागामार्फत स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येतील. यासाठी रोजगार हमी योजना विभागामार्फत आवश्यक निधीबाबत कार्यवाही करण्यात येईल. पॉईंट नंबर 8, रोजगार हमी योजना विहिरी. अतिवृष्टी आणि पुरामुळे खचलेल्या आणि बुजलेल्या सिंचन विहिरी दुरुस्तीसाठी कामासाठी प्रत्यक्ष खर्चास किंवा प्रति विहीर कमाल मर्यादा 30,000 यापैकी जी रक्कम कमी असेल ती लाभार्थ्यास अनुज्ञेय राहील. याबाबतची कार्यप्रणाली, मार्गदर्शक सूचना रोजगार हमी योजना विभागामार्फत स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येतील. त्याचप्रमाणे यासाठी आवश्यक निधीबाबत ही कार्यवाही रोजगार हमी योजना विभागामार्फत करण्यात येईल.
पॉईंट नंबर 9, पायाभूत सुविधा. अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या खालील विभागांतर्गतच्या तातडीच्या आणि आवश्यक कामांसाठी रुपये 10,000 कोटीची विशेष पॅकेज असून याबाबत प्रशासकीय, तांत्रिक आणि आर्थिक बाबी संदर्भात संबंधित विभागानं नियोजन आणि वित्त विभागाच्या मान्यतेनं स्वतंत्रपणे कार्यवाही करायची आहे. ग्रामविकास, सार्वजनिक बांधकाम, जलसंपदा, ऊर्जा या विभागानं कार्यवाही करायची आहे. पॉईंट नंबर 10, अतिवृष्टी आणि पूर आपत्तीमुळे प्रभावित घोषित तालुक्यांमध्ये वरील उपाययोजना खरीप हंगाम 2025 जून ते ऑक्टोबरसाठी लागू राहील. संबंधित जिल्हाधिकारी यांनी या आदेशात जिल्ह्यांमध्ये प्रसिद्धी द्यावी. पॉईंट नंबर 11, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन माहिती प्रणाली. शासनानं दिलेल्या मदतीच्या विशेष पॅकेजमधील योजना, उपक्रम, कामे यांचे भौतिक व आर्थिक उद्दिष्ट साध्य याबाबतची माहिती केंद्र शासनाच्या NDMIS पोर्टलवर भरण्यात यावी. तसेच याबाबतच्या खर्चाचा अहवाल विहित विवरणपत्रात शासनास सादर करावा. पॉईंट नंबर 12, eKYC. ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी होऊन ॲग्रीस्टॅकमध्ये eKYC झाली आहे, अशा शेतकऱ्यांची माहिती DBT प्रणालीवर भरलेल्या माहितीशी जुळत असलेल्यांना मदत मिळणं सुलभ आणि सुकर होण्यासाठी DBTद्वारे मदत वितरणासाठीच्या आवश्यक eKYC प्रक्रियेपासून सूट देण्यात येत आहे. पॉईंट नंबर 13, संकेतस्थळ. लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यावर लाभार्थ्यांची यादी आणि मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. तसेच या याद्या तालुका आणि गाव पातळीवर देखील प्रसिद्ध करण्यात याव्या. पॉईंट नंबर 14, वरील परिच्छेद 2अ मध्ये नमूद करण्यात आलेल्या मदतीसाठी लागणारा खर्च 2245 कोटी नैसर्गिक आपत्तीच्या निवारणासाठी सहाय्य योजनेतर या मुख्य लेखा शीर्षामधून मागवण्यात यावा. त्याचबरोबर परिच्छेद 2ब, अन्य परिच्छेदांमध्ये नमूद सवलतीसाठी मदतीसाठी लागणारा खर्च भागवण्यासाठी करावी लागणारी आवश्यक कार्यवाही संबंधित प्रशासकीय विभागानं करावी. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित तालुके आणि जिल्हे कोणते आहेत? यवतमाळमध्ये वणी, झरी, जामणी, कळंब, पांढरकवडा, मारेगाव, आर्णी, घाटंजी, यवतमाळ, राळेगाव, दारव्हा, नेर, बाबुळगाव. अमरावती जिल्ह्यामध्ये धारणी, मोर्शी, चांदूर बाजार, अमरावती, चिखलदरा, नांदगाव. वाशिम जिल्ह्यामध्ये कारंजा, मानोरा, वाशिम. बुलढाणा जिल्ह्यामध्ये मलकापूर, सिंदखेड राजा, बुलढाणा, शेगाव, नांदुरा, देऊळगाव राजा, चिखली, मोताळा, खामगाव. अकोला जिल्ह्यामध्ये अकोट, बार्शीटाकळी, तेल्हारा, बाळापूर, पातूर. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सिंदेवाही, बल्लारपूर, चंद्रपूर, सावली, भद्रावती, वरोरा, चिमूर, राजुरा, कोरपना, नागभीड, जिवती, गोंडपिंपरी, पोभुर्णा, ब्रह्मपुरी. वर्धा जिल्ह्यामध्ये समुद्रपूर, वर्धा, आर्वी, हिंगणघाट, देवळी, सेलू, कारंजा. नागपूर जिल्ह्यामध्ये सावनेर, काटोल, रामटेक, पारशिवनी, भिवापूर, नागपूर, कामठी, हिंगणा, उमरेड, कुही, कळमेश्वर, नरखेड. भंडारा जिल्ह्यामध्ये भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, साकोली, लाखनी. गोंदिया जिल्ह्यामध्ये गोंदिया, तिरोडा, गोरेगाव, मोर, अर्जुनी, देवरी, सालकेसा, सडक अर्जुनी. गडचिरोली जिल्ह्यामध्ये गडचिरोली, धानोरा, कुरखेडा, कोरची, चामोर्शी, मुलचेरा, आरमोरी, एटापल्ली, भामरागड, सिरोंचा. सोलापूर जिल्ह्यामध्ये दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मोहोळ, माढा, करमाळा, सांगोला, माळशिरस, पंढरपूर, मंगळवेढा. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत, पाथर्डी, नेवासा, शेवगाव, राहता, श्रीरामपूर, जामखेड, अहिल्यानगर, पारनेर, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव, संगमनेर. पुणे जिल्ह्यामध्ये हवेली, शिरूर, इंदापूर, पुरंदर, जुन्नर, आंबेगाव, खेड. कोल्हापूरमध्ये गगनबावडा, चंदगड, पन्हाळा. सातारा जिल्ह्यामध्ये कोरेगाव, खटाव, माण. सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव, कवठे महांकाळ, विटा, आटपाडी, जत, सांगली, मिरज, वाळवा. नाशिक जिल्ह्यामध्ये मालेगाव, नांदगाव, सटाणा, कळवण, देवळा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, इगतपुरी, निफाड, सिन्नर, चांदवड, येवला. जळगाव जिल्ह्यामध्ये मुक्ताईनगर, पाचोरा, जामनेर, रावेर. नंदुरबार जिल्ह्यामध्ये शहादा, नंदुरबार, नवापूर, अक्कलकुवा, तळोदा, आक्रणी. धाराशिवमध्ये उमरगा, धाराशिव, लोहारा, भूम, परांडा, कळंब, वाशी, तुळजापूर. लातूर जिल्ह्यामध्ये देवणी, जळकोट, लातूर, रेणापूर, अहमदपूर, औसा, निलंगा, शिरूर, अनंतपाळ, उदगीर, चाकूर. त्याचबरोबर परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, रायगड, रत्नागिरी, ठाणे, पालघर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा जे तालुके शासनानं निवडलेले आहेत ते तालुके आपण या ठिकाणी पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, जून ते सप्टेंबर 2025मध्ये अतिवृष्टी आणि पूर आपत्तीमुळं शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते शासनातर्फे भरून काढण्यासाठी हे पॅकेज जाहीर करण्यात आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, इतर काही आपल्याला शेतीविषयक अडचण असेल तर कमेंट करा. जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.